जय श्री स्वामी शंकर शंकर बाबा की जय हो. सोलापूरला सद्गुरू श्री शंकर महाराज ध्यान मंदिर या ठिकाणी महाशिवरात्रीला सकाळी सहा ते नऊ तसेच सव्वा नऊ ते सव्वा बारा या वेळेत लघुरुद्राभिषेक करण्यात येऊन नंतर आरती व महाप्रसादाचा सर्व भक्तांना लाभ झाला. माझं या जगात देवाशिवाय कोण नाही आणि मा देवाशिवाय मलाही करमत नाही, अशी ही शिवशंभो शंकर महाराजांच्या भक्तीतली काही सेवेकरी मंडळी अगदी तन मन धन अर्पून प्रत्येक गुरुवार, सोमवार आणि सणासुदीला असा या भक्तिमार्गाचा आनंद लुटत असतात व इतरही भाविकांना त्याचा फायदा होतो. ध्यान मंदिर येथील कार्यक्रम आटोपून गुरुवर्य परमपूज्य विजूदादा कडलासकर यांनी आपल्या कन्या व इतर दोन तीन भक्तमंडळीबरोबर घेऊन, सेवक मंडळीबरोबर घेऊन बंकलगी येथील कार्यक्रमास उपस्थिती दर्शवली. गिरनारी मुक्तिधाम आश्रम येथे रात्री सहा ते नऊ, नऊ ते बारा, बारा ते तीन तसेच तीन ते सहा अशी चार पळाची यामपूजा करण्यात आली. सकाळी साडेसात वाजता बहुकुंडी रुद्रयाग करण्यात आला. त्यावेळेस एक हजार एकशे सवासनांनी कुंभकलश यात्रा काढण्यात आली आणि पुन्हा जलाभिषेक करण्यात आला. यावेळेस गिरनारी दत्ताश्रमचे गिरनार निवासी महंतातेश बापू यांचे प्रवचन झाले. अनेक संत महंत कार्यक्रमास उपस्थित होते. यामुळं इतर लोकांनाही या गोष्टीचं आनंद घेता येतो आणि भक्तिमार्गाची माहिती होते. सुख समाधान कल्याण करून घेण्याचा हा असा भक्तिमार्ग आहे. आपणही करावा आणि आनंद घ्यावा. आपल्यातील आत्मज्ञान जागृत करण्याची ज्यांना मनापासूनची इच्छा असते यांच्याकडूनच हे असं अध्यात्म घडत असतं आणि हे लोक स्वतःबरोबर सगळ्या जगाचं कल्याण कसं होईल याचाच विचाराचा ध्यास या महंतांना असतो, भक्तिमार्ग करणाऱ्या त्या लोकांना असतो. बंकलगी येथील कार्यक्रमास गुरुवारी विजूदादा यांनी उपस्थिती दर्शवून श्री दत्त आश्रमचे गिरनार निवासी महंते बापू यांच्या बरोबरच व अनेक संत महंत यांच्या हजेरीत, यांच्या उपस्थितीत या कार्यक्रमाचा आनंद घेतला. अशा पुण्यात्म्यांची जी प्रचिती या भारतभूमीला येते, मिळते, म्हणून आमचा हा भारत महान आहे आणि हिंदू संस्कृती ही जगात श्रेष्ठ आहे. पुढील भाग आपल्या माहितीसाठी आनंदाने आवडीने पाहत राहा Jay Shankar Leela यूट्यूब चॅनलवर. जय श्री स्वामी शंकर शंकर बाबा की जय हो. जय शंकर.